चल ग सये वारुळाला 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 ग, नागोबाला पूजायाला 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 ग. चल ग सये वारुळाला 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 ग, नागोबाला पूजायाला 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 ग. नागोबाचे अंथरुण निजले वरी नारायण, साती फणा उभारून धरती धरी सावरून. दूध लाया वाहू त्याला वाहू त्याला नागोबाला. चल ग सये वारुळाला वारुळाला वारुळाला. बारा घरच्या बारा जणी बारा जणी बारा जणी, रूपवंती कुवारिणी कुवारिणी कुवारिणी. नागोबाची पूजू फणी पूजू फणी पूजू फणी, कुंकवाचा मागू धणी मागू धणी मागू धणी. राजपद मागू त्याला मागू त्याला नागोबाला. चल ग सये वारुळाला वारुळाला वारुळाला. बाळपण त्याला वाहू त्याला वाहू त्याला वाहू, नागिणीचा रंग घेऊ रंग घेऊ रंग घेऊ. नागोबाला फूल वाहू लाल फणी माथी लेऊ, औक्ष मागू कुंकवाला कुंकवाला कुंकवाला. औक्ष मागू कुंकवाला कुंकवाला कुंकवाला. चल ग सये वारुळाला वारुळाला वारुळाला. चल ग सये वारुळाला वारुळाला वारुळाला. नागोबाला पूजायाला पूजायाला पूजायाला.